Dharashiv महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि Mahayuti च्या उमेदवार अर्चना पाटील या दोघांना निवडणूक आयोगाच्या पुन्हा नोटीस आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी या नोटिसा बजावल्यात. सभा रॅलीत झालेल्या आणि निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या खर्चात तफावत दिसते आणि त्यामुळेच कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. 48 तासात उत्तर न दिल्यास खर्च शॅडो पथकानं दाखवलेला निवडणूक खर्चात दाखवला जाणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून घेऊया. ज्ञानेश्वर, काय म्हटलेलं आहे कारणे दाखवा नोटिशीमध्ये आणि त्यानंतर या दोघांकडून काही प्रतिक्रिया आली का?
दोन्ही किंवा सर्व उमेदवाराला देण्यात आले होते. त्यानुसार सर्व उमेदवारांनी काल आपल्या निवडणुकीचा खर्च दाखल केला. मात्र हा खर्च दाखल करताना त्यांनी सभा आणि रॅलीमध्ये जो खर्च झाला तो वस्तुस्थितीला
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अनुसरून खर्च नाही असं त्या शॅडो पथकाचं म्हणणं आहे. शॅडो पथक प्रत्येक त्यांच्या खर्चावर नजर ठेवून असतं आणि जो उमेदवारांनी म्हणजे Mahayuti चे उमेदवार अर्चना पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी जो खर्च दिलेला आहे त्या खर्चामध्ये तफावत असल्याचं शॅडो पथकाचं म्हणणं आहे आणि त्यानुसार निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सचिन ओम्बासे यांनी या दोन्ही उमेदवारांना नोटिसा काढलेल्या आहेत आणि 48 मुदत दिलेली आहे की त्यांनी 48 तासामध्ये वस्तुनिष्ठ खर्च दाखल करावा, शॅडो पथकाला अनुसरून खर्च दाखल करावा, अन्यथा हा खर्च त्यांच्या निवडणुकीच्या खर्चामध्ये वर्ग केला जाईल अशा त्या नोटिशीमध्ये म्हटलं आहे. या संदर्भात आपण दोन्ही उमेदवारांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी सांगितलं की या संदर्भात आम्ही नोटिशीला थेट जिल्हाधिकाऱ्यांनाच उत्तर देणार आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.